आजचा Mind Game आहे, इथे काही गोल काढलेले आहेत, तर त्या गोलमध्ये जिथे स्टार्ट दिलं आहे तिथून सुरुवात करायची आहे आणि ज्या गोलच्या तिथे एंड दिलेला आहे तिथे एंड झाला पाहिजे. खडू न उचलता स्टार्टपासून रेष काढायला सुरुवात करायची आहे एंडपर्यंत आणि त्या रेषेमध्ये सगळे गोल आले पाहिजेत. ओके कृष्णा, समजलं कृष्णा? Ready, start. दोन गोल राहिलेत कृष्णा. येस, ओके. आता ट्राय करणार आहे विश्वरत्न. विश्वरत्न रेडी आहे? स्टार्ट. तसंच केलं ना बाळा तू? सेम त्याच्यासारखंच केलेलं आहे. आता ट्राय करणार आहे आदिती. आदिती रेडी? Very nice. आदितीसाठी जोरात टाळ्या. आलंय आदितीचं बरोबर? Very nice.